मी एकच सांगतो, केंद्रीय गृहमंत्री सहकार मंत्री अमित शाह साहेब हे आमच्या एन डी एचे आणि महायुतीचे नेते आहेत. ते काल रायगडवर होते, आज काल मुंबईत कार्यक्रम होते, आज देखील मुंबईमध्ये होते. त्यांची सदिच्छा भेट घेणं याच्यामध्ये काय राजकारण काय, याच्यामध्ये कुठलंही राजकीय विषयच असला पाहिजे असं काही नाही आहे. त्यामुळे सदिच्छा भेट आहे. सदिच्छा भेटीच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये काही विकासाची कामं सुरू आहेत, प्रकल्प सुरू आहेत, केंद्र आम्हाला मदत करतंय. आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आपल्या सरकारच्या मागे उभे आहेत, गृहमंत्री उभे आहेत. त्यामुळे हे काही असं विशेष काय तुम्हाला वाटण्याची म्हणजे कुणालाही आवश्यकता नाही.
पण असं आहे का सर की तुमच्यामध्ये, तुमच्यात आणि भाजपमध्ये काही धुसफूस आहे, त्या धुसफुसीबद्दल तुम्ही त्यांच्याशी चर्चा केली, मध्यंतरी काही प्रकल्पांवर स्टे आला किंवा काही प्रकल्पांवर चौकशी लागली, त्याबद्दलची काही नाराजी आपण व्यक्त केली आहे का काल आणि आज या दोन दिवसात?
भरत शेठ गोगावले अचानक मुंबईकडे निघालेले आहेत, तर असं वाट निधी वाटपासंदर्भात
आता कालच मी बातम्यांमध्ये ऐकलं की मी असं म्हणालो, मग अमित भाई असं म्हणाले. हे तुम्हीच सगळं चालवताय. धुसफूस नाही, खुशखुश आहे, काही धुसफूस नाही आहे.
अजितदादा पण म्हणाले.
आणि आम्ही काम करणारे लोक आहोत. काम करणारे लोक तक्रारीचं रडगाणं गात नाहीत. आम्ही रडणारे नाही, लढणारे आहोत. त्यामुळे असेल काही ते बसून ते चर्चेतून सगळं सुटणार,
रायगडच्या संदर्भात काही चर्चा आहे?
सगळं होईल, सगळ्या गोष्टी सुटतील.
तर भरत गोगावले थेट मुंबईला यायला निघाले, सर्व नियोजित कार्यक्रम रद्द करून. आपली काही त्याच्यावर चर्चा पालकमंत्री संदर्भात काही?
अरे मुंबईला आमचं काम तुम्ही फार म्हणजे आमच्या मनामध्ये काय, भरत गोगावलेच्या मनामध्ये काय, कोणाच्या मनामध्ये काय ते तुम्ही बातम्याद्वारे चालवता. अरे तुम्ही हे चालवा ना आता. हे नवीन नवीन प्रवेश होत आहेत, विकास होतोय, चाललंय सगळं, कालचं हे सगळं चालवा.